येत्या दोन ऑक्टोबरला ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा पार पडतोय. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरे काय बोलणार याकडे राज्याचं लक्ष असेल, पण त्यापूर्वीच भाजपनं त्यांना घेरण्यास सुरुवात केली. पूरपरिस्थितीमुळे दसरा मेळावा रद्द करावा असा सल्ला देत उद्धव ठाकरे यांना कोंडीत पकडलंय. बघूयात याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
आम्हाला भारतीय जनता पक्षाकडून उधारीचं ज्ञान घ्यायची गरज नाही.
मुंबई महापालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मेळावे घेतायत. मुंबईकर आणि महाराष्ट्रातली जनता महाविकास आघाडीची पापं विसरलेली नाही.
ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा होण्यापूर्वीच राजकीय शिमगा सुरू झाला. मराठवाड्यातील पूरस्थितीमुळे उद्धव ठाकरेंनी दसरा मेळावा रद्द करावा, तो खर्च पूरग्रस्तांना द्यावा अशी मागणी भाजपकडनं करण्यात आली आहे. भाजप प्रवक्ते केशव उपाध्याय यांची पोस्ट. उद्धव ठाकरे यांनी पाच जिल्ह्यात तब्बल तीन तासांचा दौरा करून दुःख, वेदना, व्यथा व्यक्त केली आहे. त्यांच्या या भावना पाहून सगळेच अस्वस्थ झालेत. उद्धवराव, आता वेळ आहे कृती करायची. मुख्यमंत्री असताना कधी कृती न करता घरात बसून राहिलात, आता प्रायश्चित्त घेण्याची वेळ आली आहे. दसरा मेळावा रद्द करून तो खर्च पूरग्रस्तांना दिला पाहिजे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असताना या दसरा मेळाव्यात विचारांचं सोनं लुटलं जायचं. आता तिथे येऊन मिंधे गद्दार, माझा पक्ष चोरला एवढीच टेप वाजणार. नुसताच थैथयाट आणि कांगावा. त्यासाठी बिचारा सामान्य कार्यकर्त्याला भुर्दंड पाडून लाखोंचा खर्च कशाला करायचा?
नाही का? काही गरज नाही. त्यांनी आम्हाला सल्ला द्यायची गरज नाही. यापूर्वीसुद्धा अनेक संकटामध्ये, अतिवृष्टीमध्ये हे मेळावे झालेले आहेत. या मेळाव्यातूनच महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा मिळेल, मराठवाड्याच्या पूरपरिस्थितीवर त्याच्यावर भाष्य केलं जाईल. हा मेळावा महाराष्ट्रासाठी आहे, जनतेसाठी. आम्हाला भारतीय जनता पक्षाकडून उधारीचं ज्ञान घ्यायची गरज नाही.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पूरग्रस्तांसाठी आधार देत आहेत. असं असताना आम्ही आधारही देतो, मदतही करतो, मेळावेही घेतो. तुम्ही आधारही देत नाही, मदतही घेत नाही, फक्त मुंबई महापालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मेळावे घेतायत. तुम्ही अशा पद्धतीचे कितीही दसरा मेळावे घेतले, कितीही पद्धतीनं निवडणुकीचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला तरीही मुंबईकर आणि महाराष्ट्रातली जनता महाविकास आघाडीची पापं विसरलेली नाही.
ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट मध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवाजी पार्कवर पहिला दसरा मेळावा घेतला. तेव्हापासून आज तागायत शिवसेनेच्या दसरा मेळाव्याची परंपरा कायम आहे. आतापर्यंत दोन हजार सहा आणि दोन हजार नऊ मध्ये दोन वेळा दसरा मेळावा रद्द करण्यात आलाय. पण आता अतिवृष्टीमुळे बळीराजा उद्ध्वस्त झाल्यानं दसरा मेळावा रद्द करण्याची मागणी करत भाजपनं उद्धव ठाकरेंना कोंडीत पकडलंय.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तिथल्या असणाऱ्या आपत्तीग्रस्त जे शेतकरी असतील, तिथले असणारे नागरिक असतील, त्यांना मदत करणं हे फार गरजेचं आहे. कोणी काय करावं हा स्वाभाविकपणे हा त्यांचा प्रश्न असतो. प्रत्येकाने प्रत्येकाच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय घेतला पाहिजे तो निर्णय घेणं हे अपेक्षित आहे.
आम्ही तर विचारले ना, पीएम केअरचा पैसा गेलाय कुठे? पीएम केअरचा पैसा वापरा ना. चला, तुम्ही पीएम केअरचा पैसा जर वितरित करत असाल ना, आम्ही जाऊन लोकांना मदत तुमच्या वतीने करू आणि तुमचे फोटो लावू, होर्डिंग तुमचे लावू, पण पीएम केअरची मदत करायची नाही. अं, मुख्यमंत्री आपण पाहताय जाऊन आश्वासन देऊन आलेले आहेत, पण अजूनही घोषणा केलेली आहे, पुढे काही वितरित झालेलं नाहीये. हेच नाही तर मागच्या दोन अडीच वर्षामधले जवळपास पंधरा हजार कोटी हे एवढे पैसे थकीत आहेत. ही थकबाकी आहे कुठची? तर मदतीची शेतकऱ्यांना. कोणाचे हे ते पैसे?
एकीकडे ठाकरेंच्या शिवसेनेनं दसरा मेळावा रद्द करावा अशी मागणी भाजपकडनं जोर धरू लागली आहे, तर दुसरीकडे छत्रपती शिवाजी पार्क मैदानावर मेळाव्याची जय्यत तयारी सुरू आहे. याशिवाय ठाकरेंच्या शिवसेनेकडून दसरा मेळाव्याबाबत आणखी एक टीजर रिलीज करण्यात आलाय. दरम्यान दसरा मेळाव्याबाबत सदसद विवेक बुद्धीला पटेल तो निर्णय घ्यावा असं वक्तव्य अजित पवारांनी केलंय.
मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही. प्रत्येक राजकीय पक्षाचे नेते हे प्रग प्रगल्भ आहेत, त्यांचे निर्णय घ्यायला त्यांच्या सद्बुद्धीला स्मरून त्यांनी काय निर्णय घ्यायचे हे त्यांचे त्यांनी घ्यावे.
हा त्या त्या पक्षाचा अंतर्गत विषय आहे आणि त्या पक्षामध्ये भारतीय जनता पक्षाचं जी नेहमी नैतिकतेच्या ज्या गोष्टी भारतीय जनता पक्ष इतरांना शिकवू पाहतो, मला वाटतं की या त्यांचा अंतर्गत मामला आहे, त्यामुळे त्याविषयी वेगळं भाष्य करायची आवश्यकता नाही.
आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यंदाचा ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा महत्त्वाचा आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंसोबतच्या युतीबाबत उद्धव ठाकरे काही भाष्य करणार का, याकडे राज्याचं लक्ष असेल. याशिवाय पूरग्रस्तांना देण्यात येणाऱ्या मदतीवरून उद्धव ठाकरे केंद्र आणि राज्य सरकारवर घणाघात करणार हे उघड आहे. पण याच पूरस्थितीचा हवाला देत भाजपनं दसरा मेळावा रद्द करण्याचा सल्ला देत उद्धव ठाकरे यांना खिंडीत गाठलं. Bureau report, Pudhari news.